KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
41 वर्षांनी स्नेहमिलन, ज्ञानदानाचे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न. मुरूम, तारीख 26. शालेय दिवस संपले की प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्राकडे धाव घेतो. मात्र ज्या शाळेत शिकलो, घडलो, आपल्या भागातील विद्यार्थ्याबरोबर मैत्रीचे नाते जोडले, ती नाळ मात्र तशीच असते. पुन्हा एकदा भेटावे, सर्वांशी गप्पा गोष्टी करावे असे सर्वांनाच वाटते. पण प्रत्येकजण आपापल्या नोकरी धंद्यात, संसारात व्यस्त असल्यामुळे ते सहजासहजी शक्य होत नाही. मात्र ते अशक्यही नसते. ज्या शाळेत आपण शिक्षणाचे धडे घेतले, आयुष्य जगण्याचे तंत्र मंत्र मिळाले, त्या शाळेतील पुन्हा एकदा त्याच विद्यार्थी मित्रमैत्रिणी गुरुवर्यासोबत पुन्हा 41 वर्षानंतर एक डाव पुन्हा मांडण्याची, भेटण्याची संधी चालून आली, ती म्हणजे या स्नेहमिलन सोहळ्यामुळे. मागील 2 वर्षापासून या स्नेहमिलन मेळावा घडवून आणण्यासाठी ज्ञानदान विद्यालयात शिक्षण घेतलेल्या 1983-84च्या तुकडीतील मित्रमैत्रिणींचा व्हॉट्सअप ग्रुपमधून एकमेकांशी संपर्क साधून अशातच सर्वांनी तब्बल 41 वर्षांनी दिनांक 26 मे वार रविवार रोजी मुरूम येथील श्रीराम मंगल कार्यालयात एकत्र येऊन स्नेहमिलन घडवून आणला. ज्ञानदान शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानदान विद्यालय मुरूम या शाळेच्या 1983-84 या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक 26 मे रोजी श्रीराम मंगल कार्यालय मुरूम येथे घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानदान विद्यालयाचे तत्कालीन मुख्याध्यापक NI Karpe होते. प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानदान विद्यालयाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर मुतकन्ना यांची उपस्थिती होती. या प्रसंगी संचालक सिद्धराम हुळमुसगे, काशीनाथ मुतकन्ना, रवी बदोले आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर दिवंगत गुरुवर्य व वर्गमित्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली. गुरुवर्य NI Karpe, NB Hawale, SB Mane, AK Shaikh, AP Lulle, AB Kulkarni, शिपाई अमीन कांबळे, शांतप्पा कामशेट्टी यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहमिलन निमित्त जमलेल्या मित्रमैत्रिणीमध्ये आपल्या संसारिक, व्यावसायिक वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्याबद्दल गप्पा रंगल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी प्राचार्य दत्ता इंगळे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागनाथ बदोले यांनी मांडले. कार्यक्रमाचे आभार शकील शेख यांनी मानले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता संपन्न झाले. दिलीप मुतकन्ना, धनराज शिंदे, सुभाष गवई, संजीव शिंदे, मारुती मडोळे, राजू शिंदे, शंकर मोरे, मधुकर वाकळे, फुलचंद भालेराव, शाहूराज जगताप, दीपक भाट, पटेल इसाक पांढरे, वैजनाथ शेख, शकील मुतकन्ना, बसवराज इत्यादींनी परिश्रम घेतले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.